नमस्कार, क्रेझी बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सदर व्हिडिओमध्ये आज आपण महाराष्ट्रातील बाललिंग गुणोत्तर पाहणार आहोत. म्हणजे पहिले चार जिल्हे ज्यामध्ये सर्वात जास्त बाललिंग गुणोत्तर आहे, त्यानंतर पहिले तीन जिल्हे ज्यामध्ये सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर आहे आणि महाराष्ट्रात किती बाललिंग गुणोत्तर आहे सदर एवढं संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पण भन्नाट ट्रिकनुसार, म्हणजे हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला महाराष्ट्रातील बाललिंग गुणोत्तर तुम्ही कधीच विसरणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, सर्वात अगोदर आपण महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर आणि बाललिंग गुणोत्तर किती आहे हे आपण सर्वात आधी पाहून घेऊ. तर बघा, महाराष्ट्र लिंग गुणोत्तर आणि बाललिंग गुणोत्तर. तर बघा, याची एक छोटीशी ट्रिक आहे. बघा, ही ट्रिक काय आहे बघा, ट्रिक बघा, I D B I bank sex ratio वाढवण्यासाठी मदत करते महाराष्ट्राला. महाराष्ट्रातील सेक्स रेशिओ बाल म्हणजे लिंगगुणोत्तर आणि बाललिंग गुणोत्तर हे दोन्ही वाढवण्यासाठी I D B I bank काय करते, महाराष्ट्र सरकारला मदत करते. ही एक ट्रिक आहे बरं का, नाही तर म्हणाल मग I D B I बँकेनं कधी मदत केली, ही फक्त ट्रिक आहे, लक्षात ठेवा. आता बघा, आता I D B I bank मदत करते असं का म्हणलं मी, कारण बघा आता I D B I I D B आयमधला जो सु सुरुवातीचं जे I D आहे त्यामध्ये जो आय आहे सुरुवातीचा आय हा ए बी सी डीनुसार किती नंबरला येतो, नऊ नंबरला येतो. I A B C डीनुसार नऊ नंबरला येतो आणि डी हा ए बी सी डीनुसार चार नंबरला येतो. म्हणजे नऊ आणि त्यावर चार किती झाले, चौऱ्याण्णव. आणि त्याच्या अगोदर काय जोडायचं आपण, आठ जोडायचं, म्हणजे आठशे चौऱ्याण्णव हे आपले महाराष्ट्राचे बाललिंग गुणोत्तर आहे बघा. कारण नऊशे चौऱ्याण्णव तर असू शकत नाही, एवढं तर नसतं, त्यामुळे चौऱ्याण्णवच्या अगोदर तुम्ही आठ मानानं जोडायचा, म्हणजे आठशे चौऱ्याण्णव. नाही तर म्हणाल नऊशे चौऱ्याण्णव का नाही, कारण एवढं एवढं नसू शकतं. आपलं बाललिंग गुणोत्तर हे नऊशेच्या आतच आहे, काही जिल्ह्यांचं नऊशेच्या वर आहे, मात्र महाराष्ट्राचं बाललिंग गुणोत्तर हे नऊशेच्या आतच आहे आणि ते किती आहे तर आठशे चौऱ्याण्णव आहे. फक्त आपण चौऱ्याण्णव आकडा कसा लक्षात ठेवायचा त्यासाठी ही ट्रिक आहे बघा, I D B I, त्यामध्ये I for नऊ, ए बी सी डीनुसार आय नऊ नंबरला येतो, डी चार नंबरला येतो, आणि सुरुवातीला तुम्ही आठ जोडा, म्हणजे आठशे चौऱ्याण्णव हे झालं बाललिंग गुणोत्तर. त्यानंतर महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर आहे नऊशे एकोणतीस, हे कसं लक्षात ठेवायचं, आता I D सोडून द्या, शेवटचं बी आय पकडा. आता बी आयमध्ये बी हा ए बी सी डीनुसार दोन नंबरला येतो आणि आय हा ए बी सी डीनुसार नऊ नंबरला येतो, म्हणजे शेवटी किती अंक तयार झाला, एकोणतीस, आणि त्या एकोणतीसच्या सुरुवातीला नऊ जोडा, तिथे आठ नका जोडू, कारण आपलं नऊशे एकोणतीस म्हणजे आपलं जे लिंग गुणोत्तर आहे ते बाललिंग गुणोत्तरापेक्षा जास्त आहे, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्राचं जे लिंग गुणोत्तर आहे ते बाललिंग गुणोत्तरापेक्षा काय आहे तर जास्त आहे. आता अशा प्रकारे आपण लिंग गुणोत्तर आणि बाललिंग गुणोत्तर काय आहे हे ट्रिकनुसार पाहिलं. एक छोटीशी ट्रिक होती, काय आहे, I D B I bank बाललिंग गुणोत्तर वाढवण्यासाठी मदत करते, एवढंच लक्षात ठेवा. आता त्यानंतर आपण सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर असलेले जिल्हे पाहू. काय पाहू, सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोण्या कोण्या जिल्ह्यात आहे ते अगोदर सर्वात कमी असलेले जिल्हे पाहू, कारण एक्झाममध्ये स भरपूर वेळेस कमी कोणत्या जिल्ह्यात आहे असं भरपूर वेळेस विचारलं जातं. आणि तसं विचारण्याचा उद्देश काय असतो, आपल्याला हे एक्झाम देऊन एम पी एस सी वगैरे P S I S T I बाकी सर्व M P S C exam देऊन आपल्याला अधिकारी व्हायचं असतं. आणि अधिकारी झाल्यानंतर तुम्हाला माहीत पाहिजे की कोण्या जिल्ह्यामध्ये बाललिंग गुणोत्तर कमी आहे, म्हणजे तुम्ही तिथं चांगलं काम करून ते लिंग गुणोत्तर वाढवू शकता. त्यामुळे एम पी एस सी बऱ्याच वेळेस पुण्या जिल्ह्यामध्ये लिंग गुणोत्तर किंवा बाललिंग गुणोत्तर कमी आहे यावेळी यावर जास्त प्रश्न विचारला जातो. जास्त आहे त्यावर जास्त विचारला जात नाही, कमी कुठं आहे त्यावेळी त्या प्र जिल्ह्यांवर विचारला जातो. त्यामुळे अगोदर आपण कमी कोण्या जिल्ह्यामध्ये ते पाहू, नंतर जास्त पाहू. तर बघा कमी कोण्या जिल्ह्यात आहे त्याची पण एक छोटीशी ट्रिक आहे. बघा सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर असलेले महाराष्ट्रातील जिल्हे, तर त्याची एक छोटीशी ट्रिक बघा. ही ट्रिक काय आहे, ट्रिक काय आहे बघा, बीजनगरमध्ये बघा ट्रिक काय आहे, बीजनगरमध्ये लहान मुलांचे बीज कमी आहे, लहान मुलींचे, कोणाचे मुलींचे म्हणजे मुलींचे म्हणजे मुलींचे प्रमाण तिथे काय आहे कमी आहे बीजनगरमध्ये. कुठे बीजनगर म्हणा तुम्ही, बीजनगर हा एक महाराष्ट्रातला जिल्हाच नवीन निर्माण करा, त्या जिल्ह्यामध्ये बाललिंग गुणोत्तर कमी आहे असं समजा. तुम्ही महाराष्ट्रातला एक हा बीजन बीजनगर नावाचा एक जिल्हा आहे असं तुम्ही इमॅजिन करा. बीजनगर नावाचा एक जिल्हा आहे असं तुम्ही इमॅजिन करा आणि त्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त सर्वात कमी सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोण्या जिल्ह्यात आहे तर महाराष्ट्रातल्या बीजनगर जिल्ह्यामध्ये आहे असं तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा बीजनगर का म्हणलं मी, कारण बी फॉर बीड, बीजनगरचा बी फॉर बीड, ज फॉर जळगाव आणि नगर म्हणजे अहिल्यानगर, म्हणजे पहिलं अहमदनगर, त्याचंच नाव काय झालं आता अहिल्यानगर. तर मग अशा प्रकारे बीजनगर या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात कमी मुलींचे लिंग गुणोत्तर आहे असं तुम्ही म्हणजे बीजनगर हा एक जिल्हाच आहे असं तुम्ही इमॅजिनेशन करा. तर बघा मग सर्वात कमी बीजनगरमध्ये आहे. तर बघा त्यामध्ये बीडमध्ये किती आहे मग आठशे सात म्हणजे हजार मुलांमागे. बघा बाललिंग गुणोत्तर म्हणजे झिरो ते सहा वयोगटातील मुली आणि मुलांचे प्रमाण असते. बघा किती, झिरो ते सहा वयोगट म्हणजे झिरो ते सहा वयोगटात हजार मुलांमागे फक्त आठशे सात मुली आहेत बीडमध्ये. त्यानंतर जळगावमध्ये झिरो ते सहा वयोगटातील हजार मुलांमागे आठशे बेचाळीस मुली आहेत आणि अहिल्यानगरमध्ये हजार मुलांमागे मुलींचे प्रमाण हे आठशे बावन्न आहे. एक वेळेस पी एस आय दोन हजार सोळाला असा प्रश्न विचारला होता की खालील कोण्या कोणता जिल्ह्या म्हणजे सर्व खालून दोन नंबरला आहे बाललिंग गुणोत्तर, सर्वात कमीमध्ये खालून दोन नंबरला कोणता आहे असं विचारलं होतं. तर खालून दोन नंबरला कोणता येईल मग जळगाव येईल. बघा बीड एक नंबरला आहे, सर्वात खाली आहे, दोन नंबरला जळगाव, त्यानंतर तीन नंबरला अहिल्यानगर आणि चार नंबरला पण लक्षात ठेवा, चार नंबरला आहे बुलढाणा. इथं चार म्हणजे त्याची ट्रिक आपल्या बीजनगर या जिल्ह्यात बसत नव्हती म्हणून पहिले तीन बघा, तुम्हाला पहिले तीन माहीत असतील ना तर चौथा ॲटोमॅटिक येऊन जातो, कारण ऑप्शन तसे सेट केलेले असतात, त्यामध्ये तुम्हाला पहिले जर तीन माहीत असेल तर चार हे ऑटोमॅटिक येऊन जातं, त्यामुळे त्याचं काही टेन्शन घेऊ नका. तरी लक्षात ठेवा चौथा बुलढाणा आहे. बघा, अशा Tricks जर तुम्हाला पूर्ण जिओग्राफीची पेड पी डी एफ हवी असेल अशा Tricks, त्यामध्ये संपूर्ण लोकसंख्या वगैरे आणखी काही नद्या वगैरे सर्व काही ट्रिक्सची पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी किती चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आपल्याकडे पॉलिटीची आहे, सायन्सची आहे, इंग्लिश व्होकॅब्युलरीचे सर्व ट्रिक्सनुसार पी डी एफ तयार आहेत. तसेच M P S C Baba tricks या नावाने आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे बघा, ते Join केलं नसेल तर Join करा. बघा नाव काय आहे त्या टेलिग्राम चॅनलचं, M P S C Baba M P S C Baba tricks हे त्याचं नाव आहे. ते Join केलं नसेल तर Join करा. त्यानंतर बघा आता आपण सर्वात जास्त काय पाहायचं, आता आपल्याला सर्वात जास्त कुठे आहे ते पाहायचं आहे. तर बघा सर्वात जास्त लिंग गुणोत्तर बाल लिंग गुणोत्तर कुठे आहे ते पाहायचं. याची पण एक छोटीशी ट्रिक आहे, तेवढीच ट्रिक तुम्हाला लक्षात ठेवायची, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. तर बघा छोटीशी ट्रिक आहे, ट्रिक काय आहे बघा, सर्वात जास्त बाल लिंग गुणोत्तर असलेले जिल्हे. तर याची ट्रिक आहे पूर्व विदर्भात जे चार जिल्हे आहेत, पूर्व विदर्भात चार जिल्हे कोणते, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर, या चार जिल्ह्यांचा उलटा एन काढायचा. म्हणजे या चार जिल्ह्यांची सुरुवात गडचिरोलीपासून करायची सुरुवात एन काढायला आणि असा उलटा एन काढायचा. बघा हे बघा, ही इथे गडचिरोली, समजा इथे काय गडचिरोली आहे, इथे गोंदिया आहे, इथे भंडारा आहे आणि इथे चंद्रपूर आहे. बघ ओके. तर ह्या जिल्ह्यांना गडचिरोलीपासून सुरू करायचं आणि उलटा एन काढायचा. म्हणजे बघा गडचिरोलीपासून मी आता सुरुवात केली तर बघा इथून सुरू केली तर वर आलो, उलटा एन काढण्यासाठी वर यावं लागेल ना, वर कुठे आलो मी, भंडाऱ्यात गोंदियात आलो, त्यानंतर खाली आलो इथे चंद्रपूरला आलो, त्यानंतर परत मी कुठे गेलो, भंडाऱ्याला गेलो. म्हणजे असा मी काय केला, उलटा एन काढला. तर असा उलटा एन काढायचा, मग तुम्हाला तो क्रम मिळून जाईल. हे बघा इथं आपण ते उलटा एन उलटा एन काढून दाखवलेला आहे. बघा आता इथं मी उलटा एन काढलेला आहे, त्यामध्ये गडचिरोलीपासून सुरुवात करायची. म्हणजे गडचिरोलीची बाललिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे, किती आहे, नऊशे एकसष्ट आहे. त्यानंतर बघा उलटा एनसाठी मी असं वर आलो, हे बघा वर कुठे आलो, गोंदियात आलो, तर गोंदियाची किती आहे मग नऊशे छप्पन आहे. त्यानंतर गोंदियापासून मी असं असा चंद्रपूरमध्ये आलो, चंद्रपूरमध्ये किती आहे मग नऊशे त्रेपन्न आहे. त्यानंतर मी चंद्रपूरहून कुठे गेलो, भंडाऱ्यात गेलो, तर भंडाऱ्यात किती आहे नऊशे पन्नास. म्हणजे असा उलटा एन आहे. उलटा एन काढला की तो सर्वात जास्त बाललिंग गुणोत्तर कोण्या जिल्ह्यात आहे हे आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी आपल्या डोक्याला जास्त ताण द्यायची गरज नाही. फक्त गडचिरोलीपासून सुरू करून भंडाऱ्यापर्यंत यायचं आणि असा उलटायन काढायचा. गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर आणि भंडारा असा उलटायन काढला की आपल्याला सर्वात जास्त बाललिंग गुणोत्तर मिळून जाते. त्यामध्ये बघा नऊशे एकसष्ट, नऊशे छप्पन, नऊशे त्रेपन्न आणि नऊशे पन्नास. तर अशा प्रकारे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील बाललिंग गुणोत्तर किती आहे, तसेच सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असलेले जिल्हे, सर्वात कमी असलेले जिल्हे असं एकदम परफेक्ट लक्षात ठेवलं असेल, लक्षात ठेवले तुमच्या हे लक्षात राहिलं असेल अशी मी आशा करतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.